चला आज आपण मस्तपैकी अशी जाळीदार आणि सॉफ्ट मऊसूद अशी हंड्रेड पर्सेंट कधी रवा बेसन इडली म्हणजेच ढोकळा करणार आहोत.
कधीही न फसणारी अशी आपण आज dhokla recipe सोबतच मस्त असा तडका करणार आहोत हॉटेलसारखा.
तर रेसिपीला आपण सुरुवात करूया आणि हॉटेलसारखी टेस्ट येणार आहे इडलीला.
तर चला.
तर चला, हाय फ्रेंड, मी Nita Ghongade स्वागत करते तुमचं माझ्या आज रेसिपी ब्लॉगमध्ये. तर चला आपण रेसिपीला आजची सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि रवा थोडासा जाडसर असला तर त्याला काय करायचं, मिक्सरमधून काढून घ्यायचं. तर एक वाटी इथे मी रवा घेतला आहे, एक त्याच वाटीने एक वाटी बेसन पीठ घेतले आणि त्याच वाटीने एक वाटी दही घेतलं आहे. तर असं आपलं प्रमाण आहे. तर असं अचूक प्रमाण जर वापरलं ना तर तुमची ढोकळा कधीही चुकणार नाही, हे मी गॅरंटी देते. तर हे सगळं आपण तर इथे मी दोन ते तीन मिरच्या थोडासा ठेचा करून घेतला आहे त्याचा, तर ते टाकते, त्याच्यामध्ये टेस्ट खूप छान येते आपल्या ढोकळ्याची. याच्यानंतर कलर येण्यासाठी थोडासा अर्धा चमच माझी हळद टाकला, चवीनुसार मीठ टाकलं आणि एक चम्मच साखर टाकली, जेणेकरून जे आंबट जे आहे ना ते त्यांचं बाइंडिंग व्यवस्थित राहतं. तर त्याच्यामुळे मी एकच चमच याच्यामध्ये साखर टाकला. आता हे आपल्याला तीन ते चार मिनिट असं व्यवस्थित याला फेटून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं फेटलं ना तेवढं आपली ढोकळा असा व्यवस्थित जाळीदार होणार आहे. तर याच्यानंतर आपल्याला काय करायचं, जाळी व्यवस्थित अजून जास्त छान जाळी येण्यासाठी याच्यामध्ये मी काय केलं, चार ते पाच चम्मच तेल टाकले. याच्या जागी तुम्ही बटर पण मेल्ट करून टाकू शकता. तर इथे मी तेल टाकलेलं आहे. तर याच्यानंतर छान एकदा चार पाच मिनिट व्यवस्थित फिरून घेतले. याच्यानंतर याला आपण रेस्ट करायला ठेवून देऊया, कारण रवा टाकला आहे त्याच्यामुळे छान फुलतो. तर याच्यानंतर याच्यासोबत आपण आता चटणी करणार आहोत. तर त्यासाठी मी अर्धी वाटी डाळ घेतली फुटाण्याची, याच्या जागी तुम्ही फुटाणे घेतले तरी चालतील. दोन चमचे शेंगदाणे घेतले, भाजून घेतले, अर्धा इंच आलं घेतलं, चवीनुसार मीठ घेतलं आणि थोडंसं दोन ते तीन चम्मच दही घेतले. याच्या जागी तुम्ही लिंबू लिंबाचा रस पण वापरू शकता. तर इथे मी आता याची आपण चटणी करणार आहोत. तर खूप छान लागते इडलीसोबत, कारण आपण ढोकळा तर ती इडली करणार आहोत ना इडली पात्रामध्ये. तर आता मी चटणी व्यवस्थित करून घेतलेली आहे. तुम्हाला जर घट्ट पातळ जशी आवडत तशी करू शकता, पण ही अशा पद्धतीने केली ना खूप छान असेल ती, कारण इडलीला असं हे करून खाता येते, खूप छान लागते ती. तर इथे मी आता तडका बनवणार आहे. त्याच्यासाठी इथे तेल घेतले दोन ते तीन चम्मच, छान गरम होऊ दिलं, त्याच्यावर मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला आणि थोडंसं लाल तिखट टाकलं. तर याच्यामध्ये आता तडका टाकला. तर आता हे मस्त मेल्ट करून घ्यायचं, फिरून घ्यायचं, सॉरी फिरून घ्यायचं आणि आपली मस्त अशी इडलीसोबत ढोकळ्यासोबत खाण्यासाठी चटणी तयार आहे. तर इथे आता मी करणार आहे आजचा ढोकळा, म्हण इडली पात्रामध्ये करणार आहे. कोणी कोणी वाट्यामध्ये करतं, ग्लासमध्ये करतं, वेगवेगळ्या पद्धतीने करतं. तर मी आज इडली पात्रामध्ये आजचा ढोकळा करणार आहे. तर आता जे बॅटर आपलं छान असं फुललेलं आहे, तर आपल्याला इन्स्टंट ढोकळा करायचा आहे ना, तर त्याच्यामुळे मी इथे इनोचं अर्ध पॅकेट म्हणजे एकच चमच टाकलेला आहे. तर इनो टाकलं ना की त्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं, कारण त्याला थोडंसं ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं. तर इथे मी सगळ्या पात्राला व्यवस्थित तेल लावून घेतलं आणि सगळं जे आपलं ढोकळ्याचं बॅटर आहे तर ते मी सगळ्या पात्रामध्ये व्यवस्थित टाकून घेतलेलं, अर्धा अर्ध टाकून घेतलं, कारण जास्त जर भरलं तर ते व्यवस्थित फुल फुलून बाहेर येईल आणि आपली इडली सगळी ढोकळा खराब होईल. तर त्याच्यामुळे अर्धा अर्धा भरायचं. तर याच्यानंतर आपल्याला आता या याच्यामध्ये ठेवून देऊया पात्रामध्ये. आणि आता आपल्या ढोकळा ठेवलेला आहे आपण पात्रामध्ये स्टीम व्हायला, तर पंधरा ते वीस मिनटानंतर बघूया. तर हे बघा पंधरा ते वीस मिनटं झाली आहे. तर मला तर पंधरा मिनटं लागलेली आहेत, पंधरा सोळा मिनटं. तर पंधरा ते सोळा मिनटानंतर बघूया. तर बघू शकता किती छान असे मस्त फुलले आणि जाळी पण बघू शकता किती छान आली. आणि ते काटा चमच मी ते बुडवते, तर बघू शकता काटा चमच्याला अजिबात आपला ढोकळा इडली लागत नाही आहे. तर आता हे सगळे काढून घेते आणि याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. गरम गरम जर काढली ना तर ढोकळा आपला जो आहे तो निघणार नाही, अर्धवट तुटल किंवा व्यवस्थित निघणार नाही. तर थंड झाल्यानंतर आपण हे काढून घेऊया. तर इथे आपण मस्त चटणी अशी थंडी झालेली आहे त्याच्यासोबत खाण्यासाठी. तर जे हॉटेलमध्ये ट्रिक्स आहे तर ते मी तुम्हाला आज माझ्या रेसिपी याच्यामध्ये सांगणार आहे. तर जो ढोकळा आपण खातो ना तर खाताना थोडासा ठसका लागतो, तर ही जर चटणी तुम्ही तडका वापरला ना तर अजिबात लागणार नाही. तर त्यासाठी मी काय केलं, कढईमध्ये तेल टाकलं, मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला आणि मिरच्या असे मधून पोट असं कापून त्याच्यामध्ये मिरच्या टाकल्या आणि जास्त हे होऊ द्यायचं नाही. इथे मी गॅस बंद केला. गॅस बंद केल्यावर इथे एक एखादा दीड चम्मच इथे साखर टाकलेला आहे आणि याच्यानंतर अर्धी वाटी पाणी टाकले. याच्यानंतर गॅस चालू करायचा आहे आणि साखर विरघळेपर्यंत आपल्याला छान हे आता साखर विरघळेपर्यंत एक उकळी येऊ द्यायची आणि जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला हे असं फिरून घ्यायचं. तर साखर आता पूर्णपणे असं विरघळलेली आहे आणि बघू शकता इकडे इडल्या पण आपल्या ढोकळा पण आपला मस्त थंड झालेला आहे. तर मी आता कारण एका हातामध्ये माझे मोबाईल आहे, माझ्याकडे स्टँड नाही आहे, तर त्याच्यामुळे मी एका हाताने इथे काढते. तर भैया आला तर त्याने त्याला पकडायला लावला मी. तर इथे बघू शकता किती छान आता एक इडली काढून दाखवली मी. बघू शकता किती छान आणि सॉफ्ट झाली आणि किती मस्त अशी जाळी आली. तर अशा पद्धतीने मी आता सगळ्या इडल्या ह्या ढोकळा काढून घेते पात्रामधून. त्या सगळ्या आता काढून घेतल्या. ह्या बघू शकता किती छान असे सॉफ्ट झाल्या. तर प्लेटमध्ये आता मी सर्व केल्या, कारण लेकरं वगैरे वाट बघायलेत खाण्यासाठी, कारण दुपारच्यासाठी मी बनवलेलं आहे त्यांच्यासाठी नाश्ता. तर हे बघू शकता प्लेटमध्ये टाकलेले आहे मी सगळ्या ए टू झेड. बघू शकता किती छान अशा फुललेल्या आहेत आणि सॉफ्ट पण जाळीदार असे झालेले आहेत. तुम्ही पण ही रेसिपी एकदा करून बघा आणि कधी ही रेसिपी चुकणार नाही, पण प्रमाण व्यवस्थित जर वापरलं ना ते रेसिपी हंड्रेड पर्सेंट सांगते मी, कधीच चुकणार नाही. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघ एक तोडून दाखवते मी, तर मधून पण बघू शकता किती मस्त अशी जाळी आलेली आहे. तर कलर पण किती छान आला आहे. तर याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये जे आपण तडका केला होता ना तर ते तडका आता इडल्यावर ढोकळ्यावर टाकून घेऊया.
हे बघा या पद्धतीने. आणि खायला पण इतकी भन्नाट लागते ना, कारण जो आपण बनवतो ना असा, तर तो जर खाताना असं घशामध्ये तुम्हाला सांगते पुन्हा असं थोडंसं ठसका लागतो. तर हे तडका जर तुम्ही केला ना तर अजिबात ढोकळा कसाही करा अजिबात ठसका लागणार नाही. तर हे सगळे इडल्यावर मी असा आपला तडका वगैरे टाकलेला आहे आणि तयार आहे आपली मस्त रवा बेसन ढोकळा आणि सोबत चटणी. तर आजची रेसिपी कशी वाटली ते नक्कीच सांगा. तर आजची रवा बेसन ढोकळा रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आणि कमेंट करून सांगा नक्की कशी आजची रेसिपी तुम्हाला आवडली. तर चला तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. फक्त पाच चमच हा पदार्थ वापरून बघा आणि बघा तुमचा ढोकळा किती जाळीदार जमतो. तर चला आजच्या व्हिडिओला इथेच एंड करते. बाय.